लष्करातील भरतीसाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातील हजारो तरुण रेसकोर्सच्या आजूबाजूच्या परिसरात जमा झाले. कोणतीही व्यवस्था नसल्यानं हजारो तरुणांना मात्र रस्त्यावरती आणि फुटपाथवरतीच कडकडीत थंडीत रात्र काढावी लागली. तसंच लष्कराचा परिसर असल्यानं आजूबाजूला दुकानं आणि रहिवासी नाही आहेत, त्यामुळे या तरुणांची पिण्याच्या पाण्यासाठी खाण्याची गैरसोय झाली. प्रशासनानं सार्वजनिक शौचालयाची देखील उपलब्धता व्यवस्थित केलेली नव्हती. लष्कर भरतीसाठी आलेले हजारो तरुण आपण बघतोय त्यांची कशी काल परवड झाली.
पुण्यामध्ये लष्कराची भरती सुरू आहे. तब्बल 100 जागांसाठी ही भरती आहे. मात्र हे जे भावी जवान आहेत यांची या ठिकाणी गैरसोय झालेली आहे. प्रशासनानं कोणतीही व्यवस्था केली नाही. आपल्याबरोबर हे सर्व भावी जवान आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे.
इकडे पण आलो ग्राउंडकडे, पण इकडे फौजी लोकांनी आम्हाला फौजी लोक तिकडे पाठवून दिलं. ते बोलले की तुम्ही इकडे रस्त्यावरती झोपून घ्या बोलले. आम्ही रस्त्यावरती झोपलो. मग झोपल्यावर ते डास वगैरे पण खूप होतं. त्यांनी जेवणाची पण काही सोय नाही वगैरे, पाणी पण कोणी काय अशी सोय नाही केली होती. त्यामुळे रात्रीला खूपच त्रास झाला आम्हाला. त्यामुळे मग आम्ही इकडे ग्राउंडमध्ये आल्यानंतर त्यांनी अर्धा राऊंडमध्ये आम्हाला पळवण्यामध्येच ठेवलं. नंतर अर्ध्या राऊंडनंतर त्यांनी आमची म्हणजे जी मेन रनिंग असते ना सुरू होण्याची, तेव्हा ते त्याच्या पुढे त्यांनी रनिंग करायला सुरू केलं. त्याच्या म्हणजे जो आमच्या म्हणजे दम होता ना तो अर्ध्यामध्येच निघून गेला. म्हणजे त्यांचं नियोजन जे चांगल्या पद्धतीने नव्हतं.
इथं त्या पद्धतीत कोणताही अनुभव म्हणजे काहीच गैरसोय होती सगळी इथं. कोणत्याही काही नव्हतं, पाण्याची सोय नव्हती आमच्या इथं, प्यायला पण पाणी नव्हतं. आणि मधी त्यांनी काही म्हणजे व्यवस्थित पद्धतीत भरती घेतली नाही, त्यामुळं मुलांची नाराजीच झाली सगळ्यांची आमच्या.
मी भरतीला आलो. भरतीला आल्यानंतर स्टेशनला उतरलो. त्याच्यानंतर इथं ग्राउंडला आलो. ग्राउंडला आल्यानंतर इथं पाणी वगैरे कांतस ते नियोजन त्यांनी काहीच नव्हतं. रात्री झोपण्यासाठी बी नियोजन नव्हतं.